नमस्कार, गुड मॉर्निंग. कशात तुम्ही? तर Manohar Tare vlogsमध्ये आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत. तर गाईज, आज रक्षाबंधन आहे. सर्वांना रक्षाबंधनाच्या हार्दिक शुभेच्छा. आमचा जय भवानी परिवाराचा रक्षाबंधन तुम्ही नक्की बघा. ब्लॉग बनवायला घाई झाली ना.
करायलाच होतं काय तिकडे.
मला चालू होतं लगेच.
आता गेला तरी वर
चालू
मला तर चालू येते.
लागलाय का
अरे आमची भाई बेस्ट जोडी, एवन जोडी.
या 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 सगळ्या ताया आलेल्या आहे जयच्या. Welcome welcome welcome.
मामा असा इथं बघ ना, असा इथं बघ, इथं बघ, इथं बघ.
इकडे बघ, इकडे बघ, पण आलेली आहे आता दोन दिन द्या. तन्मय पण, तन्मय झाली तुझी?
हिच्याशीच काय करायचं
हा जय, बसून घे. दीदी आली आता. यस जय तरीच फायर.
पहिले मी म्हणतो का तुझे? मी म्हणतो घे. मी तुझ्या
तुम्ही एकमेकाची म्हणता? अरे यार,
आलं राखी घेऊन, राखी घेऊन. अरे माझ्या मला आहे आता. बारवाली पाहिजे मला. दहा रुपये दहा रुपये. तिशे आले, तिशे आले.
प्राची असेल ना? मा वाट बघता तुम्ही लेट केला. आम्ही कौशल्य सकाळ रेडिओ.
आमचं डोळ्यामध्ये आता काही.
आमची आत्या आली, आमची ताई आलेली, आमच्या मुलांची आत्या आलेली आहे. ही आमची ताई गावातलीच आहे. या ताई, तुझं हार्दिक स्वागत. बसा लगेच. चला चला.
मोठी ताई आहे, गावातीलच भोईर परिवार. खूप लहान असताना बांधते, आज एवढी वर्ष झाली आहेत. <laughs> पडतो
जरा तिथे जरा मस्त.
चा छोटा बंधू लाडका वेदांत, कराटे चॅम्पियन आहे भाई, seven time gold medalist, karate master.
आज नुसता गणपतींचे पाया पाडला तरी तो मस्त तरी पोट भरला.
बस
आता मोठा नाही तलवार नाही बांधायचा मग तो.
बस, चलो धन्यवाद.
हा कवी असं कवी
बाय पण आलेली आहे. वा वा वा. आमचा हा संपूर्ण
आता बघा,
तरे परिवार आणि हे सर्व बंधू आहेत, सर्व लाडक्या बहिणी.
काकी
क्या बात है.
हे आयफोन कुठे आहे?
पप्पांकडे.
अरे घे.
मी फोटो काढायचं काम केलंय.
अगं फोन घे ना माझा.
हे घे वहिनी घे.
नाही रे नाही.
अरे ते काय?
ते तुमचं बरोबर घेतो.
ए गौरव लवकर ये ना. यो पोऱ्या मुद्दाम नाही येता का माझा असं डोकं फिरवते ना आता.
माहिती माहिती का स्टार्ट.
सो गाईज, आज आहे रक्षाबंधन आणि आज हा ब्रदर्स डे चा वसुली डे आहे, म्हणून हे सगळेच ना नुसते इकडे तिकडे पलापल होत आहेत का की पैसे नको द्यायला आम्हाला.
अभिषेक तुला काय वाटतं? बोल.
आज आपला रक्षाबंधनाचा सण खूपच सुंदर सण आहे, कारण की वर्षभर वाट बघतो, सगळेजण घोळीमिळीने एकामेकाला राखी बांधतो, गोड भरवतो.
वैष्णवी आणि
एकमेव व्यक्ती ज्यांनी पेढा मागून खाल्लाय
ए फक्त उभा राहा. फार
आ,
माझ्याकडनं, so that's why I was so happy. आणि तुम्हा सर्वांना रक्षाबंधनाच्या हार्दिक शुभेच्छा.
यज्ञ याला घे.
तुम्हाला सगळ्यांना रक्षाबंधनच्या खूप शुभेच्छा. हा माझा एकदम बारका भाऊ आहे आणि सगळ्यात जास्त मस्ती आज करतो आणि
पप्पा मला पण द्यायचं ना, मी सकाळच्या काहीच नाही खाला.
अरे रे रे,
फेवरेट पण आहे. Thank you आणि सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.
आमच्या बहिणी म्हणून आम्हाला पार्टी दे.
हा.
बहीण भावाच्या पवित्र नात्यातला सण म्हणजे रक्षाबंधन. खऱ्या अर्थाने बहिणीचं आयुष्यभर रक्षण करण्याचा हा संकल्प भाऊ दरवर्षी करत असतो आणि वर्षभर तिचं रक्षण करत असतो.
माझा पण काढ. आत्या आत्या आता
अतिशय पवित्र म्हणून नात्याचा मानला जाणारा हा सण, या रक्षाबंधनाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
रक्षाबंधन सर्व सर्वात पवित्र सण असा भाऊ बहिणींसाठी असतो आणि आमची सर्वात लाडकी आणि सर्वात मोठी बहीण आज अ, सकाळपासून आमची वाट बघत होती. ॲक्च्युली सॉरी तिला, आम्ही स्वतः उशीर आलेलो आहे.
हा.
आणि रक्षाबंधनच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
मला पण तिथे फोटो काढायचा आहे.
असा असा.
आयफोन, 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 आयफोन.
इकडे बघा.
हा, मम्मी मॅच झाली. चल वेदा.
सो गाईज, या माझ्या सगळ्या लाडक्या कन्या आहेत, पुतण्या आहेत आणि अर्थातच आज रक्षाबंधन खूप आनंदाने साजरा केलेले आहे. यावर्षी दोघी दहावी झालेली आहेत, दोघी बारावी झालेली आहेत, एक दहावीला गेली, नववीला गेलेली आहे. नक्कीच या सगळ्या मोठ्या होतील असा आशीर्वाद. धन्यवाद. हा हा नवीन पिल्लू, ए टायगर आहे, टायगर आहे, भाकरी खात आहे.
लिओ नाव आहे त्याचं, लिओ.
लिओ.
काय थांब, तुझा फोटो काढतो.
ते कळलं का?
बाय.
आमची ताई निघालेली आहे. बाय, चालली का? बाय बाय, बरोबर जा, बाय, बरोबर जा.